नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस गणेश तायडे आपलं Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका ग्रेडविषयी चर्चा करणार आहे, जे की लिक्विड फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर त्याचे फायदे काय आहे, जसं की झिरो नऊ सेहेचाळीस याचे फायदे काय आहे याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी आपण चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, झिरो नऊ सेहेचाळीस हा ग्रेड याचं ऑक्साईड फॉर्ममध्ये सुद्धा फॉर्म्युलेशन आहे. जसं की आपण सॉलिडमध्ये म्हणतो असतो, म्हणजे अडीच किलोचा डोस असतो एक एकर क्षेत्रासाठी, कॉम्पो कंपनीचे पण आहे. त्याचबरोबर झिरो नऊ सेहेचाळीस लिक्विडमध्ये बऱ्याचशा कंपन्यांकडे पण अवेलेबल आहे. त्याचा जर आपण जर घेतलं तर अडीच किलोचा डोस आहे. त्याचबरोबर जर आपण लिक्विडमध्ये जरी वापरलं समजा तर त्याचा एक लिटरचा प्रति एकरचा डोस असतो. तर यामध्ये काय आहे ते आपण जाणून घेऊ. यामध्ये झिरो टक्के नत्र आहे, जे की वाढ होणार नाही आहे त्यापासून. त्याचबरोबर त्यामध्ये नऊ टक्के स्फुरद आहे फॉस्फरस, जे की पिकाचं फुटवा, त्याचबरोबर जे आहे का पीक सशक्त राहण्यासाठी जे आहे का आपल्याला काही प्रमाणामध्ये काम करणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आहे सेहेचाळीस टक्के पोटॅश, जे की पिकाचा कलर बदलवण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर पिकाचा जो आकार आहे फळांचा, तो आकार बदलवण्यासाठी काम करत असतं. त्याचबरोबर पिकाची साईज आणि वजन वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का पोटॅश काम करत असतं. त्यामुळे हा जो ग्रेड आहे हे पिकाचं वजन, त्याचबरोबर साईज, कलर, चमक आणि चव वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का काम करत असतं. त्याचबरोबर एखादं पीक समजा आपल्याला जर पिकवायचं असेल समजा तर त्यासाठी पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर यामध्ये स्पेशल आणखीन वेगळं युनिक काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहोत. यामध्ये स्पेशली झिरो नऊ सेहेचाळीस तर आहेच, त्याचबरोबर त्यामध्ये मायक्रोन्यूटन, जे की ट्रेस एलिमेंट आपण त्याला म्हणतो असतो, टी ई फॉर्म्युलेशन असतं, तर मायक्रोन्यूटन यामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये ॲमिनो ॲसिड दिलेलं आहे. ॲमिनो ॲसिड हे पिकाचं पेशी विभाजन, फुटवा होण्यासाठी किंवा मग फळांची साईज वाढवण्यासाठी पण चांगल्या प्रकारे काम करत असतं, ते दिलेलं आहे. त्यामध्ये यामध्ये विटॅमिन्स वगैरे दिलेले आहे. विटॅमिन्स हे एक चांगल्या प्रकारचं पोषक असतं. पिकामध्ये कसली कमतरता आहे तर ती भागवण्यासाठी किंवा मग झाडांना उपलब्ध करून देण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्यानंतर यामध्ये दिलेलं आहे सिलिकॉन. सिलिकॉन हे जसं की आतापर्यंत जे आपले पूर्ण अन्नद्रव्य होते सतरा, तर एक अठरावा जो आता नवीन ॲड झालेला आहे सिलिकॉन ह्यो अन्नद्रव्य, तर तो याच्यामध्ये दिलेला आहे. त्याचा फायदा असा आहे की जमिनीमधील जे अन्नद्रव्य पडलेलं असतं तर ते अपटेकिंग होण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत होत असते. त्याचबरोबर झाडांमधील जे पानं आहे, पानांमध्ये हरिद्रव जे ज्याला की आपण इंग्लिशमध्ये क्लोरोफिल म्हणत असतो, तर ते क्लोरोफिल वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर आपल्या पिकाची रोगप्रतिकार शक्ती जास्तीची जास्त वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला ते मदत करत असतं.
त्यानंतर त्याचे आणखीन असे फायदे आहे की फोटोसिंथेसिस म्हणजे की झाडांना सूर्यप्रकाश मिळवून देण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याचाही फायदा होत असतो. या जो ग्रेडचा आपल्याला फायदा आहे, कुठलेही पीक असो, जसं आपलं टोमॅटो असेल, टरबूज असेल, खरबूज असेल, मिरची असेल, जे पण पिकं आहे आणि पिकांची आपल्याला साईज बनवायची आहे, त्याचबरोबर त्याला परिपक्व बनवायचं आहे, अशा वेळेला आपण या ग्रेडचा जरी वापर केला तर निश्चितच आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. मार्केटमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाने जे आहे का हे ग्रेड उपलब्ध आहे. माझ्याकडं प्रिव्हीचा ह्यो जो ग्रेड होता हा उपलब्ध होता, म्हणून याविषयी आपण व्हिडिओ बनवला. जर काही तुम्हाला अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये करू शकता. त्याचबरोबर जे आपले शेतकरी मित्र असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर मदत करा. धन्यवाद.